सेवा संघ मंडळ संचालित मैत्री बुद्ध विहार येथे आज धम्मलीपी क्लासेसचं उद्घाटन झालेलं आहे. या क्लासेसला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा आणि ही धम्मलीपी शिकावी. ही धम्मलीपी शिकण्यामागचं कारण आहे की ज्यावेळी आपण लेण्यांवर जातो, या लेण्यांचा जो इतिहास आहे हा आता आपल्याला जो माहिती दिली जाते ती त्या शिलालेखाच्या माध्यमातूनच त्या लेण्यांचा इतिहास आपल्या समोर आता पुढे आलाय. कारण याच्या अगोदर ज्यावेळी ती लिपी वाचली जात नव्हती त्यावेळी फक्त एक अंदाज फक्त लोकांनी त्या जुन्या अभ्यासकांनी सांगितलं होतं की अमुक अमुक व्यक्तीने ही लेणी बांधली आहे, पण ती लेणी बांधण्यासाठी त्या लेणीला दान कुणी दिलं, काय त्याच्या व्यतिरिक्त आणखी कुणी काय हेल्प केली, मदत केली, हे त्यावेळी कोणाला सांगता येत नव्हतं. पण ज्यावेळी ही लिपी वाच वाचायला सुरुवात झाली त्यावेळी त्या लिपीमुळे या लेण्यांचा एक नवीन इतिहास बाहेर येत गेला. आपल्याला सर्वांना सांचीचा स्तूप माहिती असेल, तुम्ही पाहिलं का सांचीचा स्तूप कुणी?
ऐकून आहे.
प्रत्यक्ष कोण गेलं नाही? ज्यावेळी तुम्ही सांचीचा स्तूप पाहायला जाल ना, जो एमपी एमपी मध्ये, तिथे कमीत कमी साडेसहाशे शिलालेख आहेत. कमीत कमी साडेसहाशे शिलालेख आहेत आणि ते शिलालेख पिलरवरती, त्या स्तूपावरती, इवन खाली जी लादी आहे ना त्या लादीवरती पण शिलालेख आहेत. आणि हे सर्व ज्यावेळी आपण शिकल्यानंतर ज्यावेळी वाचाल त्यावेळी त्याचा एक एक नवीन इतिहास माहिती पडतो की तो जो स्तूप आहे सांचीचा स्तूप सम्राट अशोकाने बांधलेला आहे, पण त्याच्यानंतर देखील इतर राजाने त्या सांचीच्या स्तूपाला डेव्हलप केलेलं आहे. मग ते कसं डेव्हलप झालं ते नुसतं त्या शिलालेखाच्या वाचनावरूनच कळेल की तो जो परिसर आहे तो किती टप्प्यामध्ये चेंज केला, किती टप्प्यामध्ये त्याचं काम केलं गेलं, ते त्या नुसतं शिलालेखाच्या वाचनावरतीच कळतं. जसं आपल्याकडे कान्हेरी आहे, कान्हेरीमध्ये जवळजवळ साठ सत्तर शिलालेख आहेत. त्या शिलालेखाचं ज्यावेळी वाचन केलं शोभना गोखले मॅडमने, त्या मॅडमने खूप म्हणजे बोलतात ना की खूप मेहनत होती त्या मॅडमची, की ज्यावेळी त्या लेणीवरती जाणे जायला रस्ताच नव्हता त्यावेळेला त्या मॅडमने त्याच्यावरती काम केलं, कारण त्यांची पीएचडी त्या लेणीवरची आहे. पण आज त्या लेणीवरचे जे शिलालेख आहेत त्यामधले आपण ज्यावेळी का कान्हेरीवरती एंट्री करतो त्यावेळी नदीच्या पलीकडचा जो भाग आहे तिथले शिलालेख बऱ्यापैकी डॅमेज झालेले आहेत. जे काही शिलालेख चांगल्या अवस्थेतले आहेत ते सगळे नदीच्या अलीकडे, म्हणजे जिथं आपण नॉर्मल फिरायला जातो तिथेच ते शिलालेख आहेत. आणि हे सर्व शिलालेख ज्यावेळी तुम्ही वाचता त्यावेळी तिथला कान्हेरीचा नवीन इतिहास माहिती पडतो. अगदी सुरुवात एंट्रीपासून ते अगदी शेवटच्या त्या धरणापर्यंत. कारण त्या धरणावरती पण एक शिलालेख आहे तिथे की हे या धरणासाठी कोणी दान दिलं, त्याचा एकाच ओळीचा शिलालेख आहे. आणि हे सर्व शिलालेख एक एकाच ओळीचे असतात. काही अपवाद आहेत की जे चार पाच किंवा ज्यावेळी आपण घटोत्कच लेणी पाहिली तिथे सर्वात मोठा शिलालेख घटोत्कच लेणीला होता, जो आता पूर्णतः नष्ट होण्याच्या स्थितीत आहे.
मार्गावर आहे.
त्यामध्ये त्यानंतर अजिंठामध्ये पण काही शिलालेख आहेत. आपण ज्यावेळी अंबा अंबिकाला जातो त्या अंबा अंबिकामध्ये एक शिलालेख तर अशा ठिकाणी आहे की तो पाण्याच्या टाकीच्या आतमध्ये आहे. पाण्याच्या टाकीच्या आतमध्ये तो शिलालेख आहे. फक्त काय लिहिलेलं आहे की तो त्या पाण्याच्या टाक्यासाठी कुणी दान केलंय त्याचं फक्त नाव आहे तिथे. आणि सर्व हे एका वाक्यातच ते शिलालेख असतात की ते ह्या गो-, ज्या ह्या गोष्टीला कुणी दान दिलं असं. आम्ही दो मे महिन्यात एक अपरिचित लेणी पाहण्यासाठी खोपोलीला गेलो होतो. तर खोपोलीला विरधूत म्हणून नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही ती लेणी पाहायला गेलो. त्या लेणीमध्ये तीन शिलालेख आहेत जे अप्रकाशित आहेत. त्या तीन शिलालेखांमध्ये दोन शिलालेख पूर्णतः डॅमेज आहेत, एक शिलालेख बऱ्यापैकी वाचला जातोय आणि त्याचं बऱ्यापैकी आमच्याबरोबर जे होते त्यांनी तो शिलालेख त्यांच्या नॉलेजप्रमाणे त्यांच्या कुवतीनुसार त्यांनी तो वाचलाय. फक्त ज्यावेळी आपण त्या शिलालेखाचा ज्यावेळी शोध निबंधामध्ये सादर करू त्यावेळी त्याचा एक अभ्यासपूर्ण लेख जो पुढे वरच्या लेवलला जे अकॅडमिक लोक असतात त्यांचं ज्यावेळी त्याच्यावरती ज्यावेळी प्रॉपर हे म्हणजे मार्गदर्शन मिळेल त्यावेळी कळेल की या शिलालेखाचा अर्थ काय. आता आपल्या मुलांनी त्याचा प्राथमिक अर्थ त्यांच्या नॉलेजप्रमाणे त्यांनी काढलेलाच आहे. त्यानंतर आम्ही समोरच्या त्याच्यानंतर नेक्स्ट मंथला ज्यावेळी आम्ही बीडखुरच्या दुसऱ्या टप्प्यात दुसऱ्या डोंगरावरची लेणी पाहायला गेलो तिथे देखील पाण्याच्या टाकीवरती एक शिलालेख होता, तो पूर्णतः डॅमेज झालेला आहे. पण ही लेणी जर काही वर्षापूर्वी ज्यावेळी जर प्रकाशात आली असती तर तो शिलालेख आपल्याला वाचता आला असता. आणि या शिलालेखाचं लोकेशन हे एकदम साधं सोपं असतं, आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. सर्रास हे शिलालेख लेणीच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा पाण्याच्या टाक्याजवळ किंवा पिलरवरती अशा ठिकाणीच असतात. कुठे हिडन याच्यावरती ते शिलालेख नसतात, आपल्याला उघड-, उघड्या डोळ्याने ते आपल्याला सहज दिसतात. अपवाद एखाद दुसरा, जसं मी मगाशी म्हटलं की तो एक शिलालेख पाण्याच्या टाकीमध्ये आतमध्ये, त्याला पायऱ्या आहेत, पायऱ्या उतरून आतमध्ये गेल्यावरती तो शिलालेख दिसतो. आणि असेच आपल्याला शिलालेख ज्यावेळी ही लिपी शिकू त्यावेळी आपल्याला ते शिलालेख वाचता येतील. त्या शिलालेखांमुळे नवीन जर सपोज आता जुन्या ले जुन्या अभ्यासकांनी ज्या ज्या शिलालेखाचं ट्रान्सलेशन केलेलं आहे त्यामध्ये काही चुका होत्या. त्या चुका आता नवीन जे स्कॉलर आहेत ते त्या चुका व्हेरीफाय करून परत नव्याने ते शिलालेख आपल्यासमोर मांडतायत. कारण प्रत्येक स्कॉलर आपापल्या कुवतीनुसार ज्यावेळी अभ्यास अभ्यासाच्या माध्यमातून, शोधनिबंधाच्या माध्यमातून वेगवेगळे लेख प्रकाशित करतात त्यावेळी आपल्याला नवीन नवीन माहिती मिळत असे. जसं कुडाच्या लेणीमध्ये जे काही शिलालेख आहेत त्या शिलालेखांवरूनच एकाने शोधनिबंध सादर केलाय. मी तर मध्यंतरी एका व्यक्तीला म्हटलं होतं की जसं कुडा लेणीवरती शिलालेखांच्या माध्यमातून एक शिलालेख शोधनिबंध प्रकाशित झालाय, तसाच जुन्नरमध्ये जे काही शिलालेख आहेत, कारण जुन्नरमध्ये पण जुन्नरमध्ये जेवढ्या लेण्या आहेत त्या लेण्यांमधले जे शिलालेख आहेत त्याच्यावरती त्याच मॅडमने, शोभना गोखलेने जुन्नर इन्स्क्रिप्शन नावाचं पुस्तकच लिहिलेलं आहे. मग त्या शिलालेखांचा जर आत्ताच्या मुलांनी प्रॉपर अभ्यास केला तर अजून काहीतरी नवीन माहिती मिळेल. जसं आमच्याच एका मित्राने, रोहित भुजलेने, या जुन्नरचं प्राचीन नाव काय असेल हे ज्यावेळी त्याने एका छोट्या पुस्तिकेच्या माध्यमातून ते जाहीर केलं त्यावेळी बऱ्याच लोकांना एक प्रश्न पडला होता की की ज्या धेनुकाकडला एरिया म्हणजे ज्याचं दुसरं ठिकाण आंध्रामध्ये दाखवत होतं ते धेनुकाकड आंध्राचं नसून ते जुन्नरमधलंच आहे, जे जुन्नरचं प्राचीन नाव आहे.
जुन्नर.
हे ज्यावेळी त्याने त्या शोध निबंधाच्या माध्यमातून सादर केलं त्याने फक्त तेच केलं होतं. जेवढे शिलालेख होते त्या शिलालेखांचा एक अभ्यास करून त्याने त्याचा तो अभ्यास, त्याचं ते मत व्यक्त त्या पुस्तकाच्या माध्यमातून केले. अजूनही त्याला बऱ्याच लोकांची अजून मान्यता मिळाली नाही, कारण त्या प्रत्येक गोष्टीला एक अकॅडमिक लेवलला एक मान्यता मिळावी लागते. त्यावेळी ते कन्फर्म होतं की नाही बाबा याने जो शोध निबंध दिलेला आहे तो योग्य आहे. आणि अशा प्रकारे अनेक लोक वेगवेगळ्या माध्यमातून या लेखांवरती अभ्यास करतायत. आपल्याला जास्त म्हणजे बोलतात ना, विषय थोडासा प्राचीन असल्यामुळे, दोन हजार वर्षापूर्वीचा अभ्यास असल्यामुळे थोडंसं टेन्शन आहे, पण एवढं देखील हा विषय कठीण नाही, कारण आज दोन हजार वर्षानंतर देखील ही लिपी आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला वाचायला किंवा त्याचा ट्रान्सलेशन जे भाषांतर आहे ते आपल्याला शिकवलं जातं. त्याच्या ह्या लिपीबरोबर आपल्याला पालीचा देखील अभ्यास करावा लागेल, जेणेकरून त्याचं ट्रान्सलेशन आपल्याला कळेल. सो म्हणजे पाली गरजेचे काय, तर जे काही आपल्याला लिपी शिकवतील त्याचं ट्रान्सलेशन कर-, करायला आपल्याला पाली महत्वाचं आहे, नाहीतर नुसतं आपण ती फक्त लिपी लिहू शकू, त्याचं ट्रान्सलेशन करायला कोणालाच येणार नाही. त्या ट्रान्सलेशनसाठी आपल्याला या पाली भाषेची आवश्यकता आहे. आणि अशा प्रकारे एक छोटासा किस्सा सांगतो. कुडालेणीमध्ये आपल्या ले-, या शिलालेखांमध्ये आपले सिम्बॉल्स देखील कोरलेले आहेत. तर असा एक सिम्बॉल होता व घोड्या मासाचा, म्हणजे जे हॉर्स फिश बोलतो तो, त्या घोड्या मासाचा शिलालेखांमध्ये त्याचं चित्र कोरलेलं आहे, ते कुडा लेणीमध्ये कोरलेलं आहे, पण ते बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं. जुन्या अभ्यासकाने ते मेन्शन केलं होतं, फक्त त्याने ती लेणी क्रमांक कोणती हे मेन्शन नव्हतं केलं. पण त्याच्या त्या डिझाईनच्या माध्यमातून हे कळत होतं की त्या लेणीचा जो भाग आहे जिथे तो शिलालेख आहे तो तुटलेला आहे. आणि त्याप्रमाणे त्याचा शोध तीन वर तीन ते चार वर्षापूर्वी एका आपल्या मित्राने त्या शिलालेखाचा तो ती जी जागा आहे ती शोधून काढली होती. त्याच्यामुळे आपल्याला देखील कळलं की नाही बाबा, जे काय त्यांनी डॉक्युमेंट्समध्ये केलं होतं, जे काही हॉर्सफिशचा त्यांनी उल्लेख केला होता तो या शिलालेखामध्ये आहे. मग आता तिथे तो हॉर्सफिश का कोरला, त्या शिलालेखामध्ये तो हॉर्सफिश का हॉर्सफिश का कोरला, त्याच्यामागे कारण आहे. कारण जे शिलालेख म्हणजे लेण्यांना जे दान देणारी जी लोकं होती ती भारतातली लोकं होती, परदेशातील लोकं होती, परदेशातील वेगवेगळ्या जाती धर्मातली लोकं होती. त्यांच्या आयडिया याच्या ओळखी म्हणजे त्यांच्या याच्याप्रमाणे त्या तिथे त्यांच्या नावाने त्यांच्या त्या ह्याच्याप्रमाणे ते शिलालेख कोरलेले आहेत. आणि याच्यासाठी आपल्याला प्रॉपर जर अभ्यास करायचा झाला तर तुम्हाला त्या लेण्यांपर्यंत जाणं पण गरजेचं आहे. जर तुम्ही इंटरेस्ट घेतला तर तुम्ही कान्हेरीच्या ज्या नदीच्या नदीच्या पलीकडे ज्या लेण्या आहेत जिथे ते शिलालेख डॅमेज आहेत तिथे जाऊन प्रॅक्टिकल वर्क केलं तर नव्याने पुन्हा एकदा ते शिलालेख शोधून त्याचा आयडेंटिफाय करून आपण ते प्रचारात आणू शकाल. एवढे बोलून मी माझे जे काही मनोगत व्यक्त केले होते ते मी थांबतो. जय भीम.